महाविकास आघाडीची अत्यंत नीरस, दिशाहीन, पोकळ अशा प्रकारची पत्रकार परिषद झाली. कुठल्याही प्रकारचा भरीव मुद्दा नव्हता, तथ्य नव्हतं, केवळ एक कडबोळं, कुठल्याही प्रकारचा विचार नसलेलं त्या ठिकाणी पाहायला मिळालं. नेहमीप्रमाणे उद्धव ठाकरे साहेब टोमणे मारण्यामध्ये कमी पडले नाहीत. भेकड बाकड हेकड अत्यंत बालिशपणाचे अशा प्रकारचे विचार, वक्तव्य या पत्रकार परिषदेत दिसली. खरं म्हणजे काँग्रेस पक्षाचा एकत्रित कार्यक्रमच करायची भूमिका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची एकत्रित आहे की काय, अशा प्रकारचं चित्र दिसतंय. कारण भिवंडी जागा जिथे खरा काँग्रेसचा जनाधार आहे ते राष्ट्रवादीने घेतली, कुठलीही तडजोड नाही. त्याचबरोबर सांगलीची जागा जिथे काँग्रेसचा जनाधार आहे ते त्या ठिकाणी शिवसेनेनं घेतली. म्हणजे विश्वजीत कदम आणि काँग्रेसनं त्या ठिकाणी प्रचंड अट्टहास केला, ताकद दाखवली. भिवंडीला त्या ठिकाणी काँग्रेसचे पूर्ण कोकणातले पदाधिकारी एकवटले, शक्ती प्रदर्शन केले, परंतु काँग्रेस उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसोबत भरकटत किंवा फरफट त्यांची झाले अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसलं. उद्धव ठाकरे नेहमीप्रमाणेच त्या ठिकाणी चंदा दो चंदा लो, खंडणीखोर, अत्यंत बालिशपणाची वक्तव्य, भ्रष्टाचाराचा आरोप मोदींवर किंवा आमच्या पक्षावर करायचा, खंडणीखोर किंवा वसुली या राज्यामध्ये कोणी केल्या, ज्यांचा बेसच त्या ठिकाणी हा होता त्यांनी आता खंडणीखोर म्हणून बोलावं यापेक्षा दुर्दैव त्या ठिकाणी कुठलं असू शकतं. विकासाच्या बाबतीत नाना पटोले त्या ठिकाणी म्हणतात, नानांनी नीट भाषण ऐकलेलं दिसत नाही. किती घरं दिली, किती नळ योजना दिल्या, किती स्वच्छतागृह दिली, किती त्या ठिकाणच्या गॅस योजना उज्ज्वलाच्या माध्यमातून महिलांना दिलासा दिला, अन्नधान्य किती घरात दिलं. मला वाटतं भाषणही नीट ऐकलं नसणार, लिहिलेली स्क्रिप्ट, बेरोजगार, किसान, अशा प्रकारे तीच तीच कॅसेट रिपीट त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु मोदी साहेबांचं भाषण त्या ठिकाणी देशाला दिशा देणार होतं, देशाचं भविष्य सांगणार होतं आणि मतदारांना आत्मविश्वास देऊन मी तुमची जबाबदारी घेतोय, मला आशीर्वाद द्या, अशी आश्वासक होती. परंतु आताच्या यांच्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जर त्या ठिकाणी पाहिलं तर एका तिघांची तोंड तीन दिशेला त्या ठिकाणी होती. कधी माईक नाना पटोले पकडतायत, कधी उद्धव ठाकरे मागतायत, शरद पवारांकडे कोण देतच नाहीये. अशा प्रकारे उद्या काय होणार निवडणूक हे पूर्णपणे या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे दिसून आलं. त्याच्यामुळे कुठलाही सिरियस घेऊ नये अशा प्रकारची एक भोंगळ अशी पत्रकार परिषद एवढंच या ठिकाणी म्हणावंसं वाटतंय. मोदी साहेबांच्या सभेचा संदर्भ देताना सूर्यग्रहण, अमावस्या आणि मोदी साहेबांची सभा असं उद्धव ठाकरे साहेब सांगतात. आणि एका बाजूला सांगायचं मंदिरातलं घंटा वाजवणारं माझं हिंदुत्व नाही, रोजी रोटी देणारं माझं हिंदुत्व आहे, चूल पेटवणारं. मग हा काय प्रबोधनकारांचा विचार आहे का? त्याच्यामुळे उद्धव ठाकरे साहेब हे दुटप्पी आणि नौटंकी भूमिका या ठिकाणी वेळोवेळी घेताना दिसत आहेत. आणि प्रबोधनकारांचा वारसा सांगणाऱ्यानं पुन्हा असा बुरायोग बोलणं म्हणजे त्यांचं नेमकं सत्य स्वरूप काय हे एकदा त्यांनी सांगावं. उत्तर मुंबईसाठी शिवसेनेचे नेते विनोद घोसाळकर आणि शिवसैनिकांनी काम सुरू केलं होतं. म्हणजे उद्धव ठाकरे काँग्रेसच्या एवढ्या आहारी गेलेले आहेत की जिथे शिवसेनेचे आपले कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत आहेत, त्यांचा विचार सुद्धा या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार साहेबांसोबत भरकटत जात असताना झाला नाही. आणि त्याच्यामुळे तो शिवसैनिक सुद्धा बाळासाहेबांची हिंदुत्वाची भूमिका घेणाऱ्या नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीच्या पाठीशीच ठामपणे उभं राहील हे या निमित्तानं दिसून येत आहे.